या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. सध्या सोलापूर शहरात महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष आपापल्या ताकद दाखवण्यासाठी मैदानात उतरत आहेत. अशातच MIM पक्ष हे खूप चर्चेचा विषय ठरत आहे, कारण MIMचे शहर जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांनी अचानकपणे राजीनामा दिल्यामुळं MIM पक्ष हे खूप चर्चेचा विषय सध्या ठरत आहे. प्रभाग क्रमांक 20 मध्ये अनेक इच्छुक उमेदवारांचे किंवा अनेक राजकीय पक्षांची नजर लागलेली होती किंवा चर्चेचा विषय प्रभाग क्रमांक 20 हे ठरत होता. आता MIM पक्षाकडून उमेदवार जाहीर झाले असल्याची चर्चा सध्या सोलापूर शहरात किंवा प्रभाग क्रमांक 20 मध्ये होत आहे. या MIMच्या उमेदवारांचे नावे म्हणजे माजी नगरसेवक अझर हुंडेकरी, सफिया चौधरी, अनिसा मोगल, आणखीन तीन नावे जे आहेत ते हे फिक्स झाले असल्याची चर्चा आहे. आणखीन चौथा नाव म्हणजे यामध्ये फिरोज सय्यद उर्फ के के राजा आणि अझहर जागीरदार या दोघांमध्ये लढत असल्याची चर्चा आहे. या दोघांपैकी कुणाला तर एकांना तिकीट भेटणार असल्याची देखील चर्चा आहे. तर हे अजूनपर्यंत अधिकृत झालेला नाही. आज MIM पक्षाकडून हे अधिकृत स्पष्ट होणार आहेत की कोण प्रभाग क्रमांक 20 मधून इच्छुक आहेत. परंतु एकंदरीत जे चर्चा आहे ते चर्चाच्या माध्यमातून आपण आपल्याला सांगत आहोत. आणखीन प्रभाग क्रमांक 20 मध्ये हे तीन तर नावे फिक्स कन्फर्म झाले असल्याची चर्चा आहे. या के के राजा आणि अझर जागीरदार या दोघांमध्ये लढत असल्याची चर्चा सध्या सोलापूरमध्ये आहे. Indian Times News साठी मी कबीर शेख. जय हिंद.